मित्रांनो, तुमच्या आमच्या सर्वांच्या धार्मिक आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय म्हणजे धर्म. या हिंदू धर्मामध्ये हे एक अतिशय संवेदनशीलता आणि ती प्रत्येक धर्मामध्ये ती संवेदनशीलता दिसून येते आणि या धार्मिक बाबीवर अनेकदा जातीय धार्मिक दंगली झालेल्या आहेत. आणि अशा स्थितीमध्ये कर्नाटकमधून जवळपास सर्वच लिडिंग न्यूजपेपरची एक बातमी हेडलाईन झालेली आहे की साक्षात गणपतीला गजाआड जावं लागलं. म्हणजे गणपती हा हिंदू धर्मातील एक अतिशय तेहतीस कोटी देवांपैकी एक सर्वोच्च स्थान असलेला देवता, ज्याला आद्यपूजेचा मान आहे, ज्याला विघ्नहर्ता म्हटलं जातं. आणि गणेश उत्सवादरम्यान गावा गावात घराघरात या गणेशाचं आगमन झालेलं असतं. लोकांच्या श्रद्धेचा आणि आस्थेचा एक विषय असलेला हा गणेश, ज्याला आपण आद्यपूजेचा मान देतो, तर त्या गणेशाची कुठेतरी कर्नाटक सरकारच्या माध्यमातून म्हणजे काँग्रेसी सरकारच्या माध्यमातून विटंबना झालेली आहे. आणि हा संवेदनशील विषय असताना, हा हाताळत असताना या देशाचं एक सर्वोच्च असं असलेलं पद म्हणजे जे प्रधानमंत्री, ज्या आपण स्वतःला जागतिक महासत्ता म्हणून घेत असताना पूर्ण जगाचं एक प्रकारे ते नेतृत्व करत आहेत असा आभास निर्माण केला जातोय, तर ते प्रधानमंत्री किती बेजबाबदारपणे बोलू शकतात हे तुम्ही स्वतःच ऐका.
आज तो हालात ये हो गई है कि कांग्रेस के राज में कर्नाटका में गणपति जी को भी सलाखों के पीछे डाला जा रहा है. गणपति जी को पुलिस के डिब्बे में बंद कर दिया. पूरा देश आज गणेश उत्सव मना रहा है और कांग्रेस विघ्नहर्ता की पूजा में भी विघ्न डाल रही है.
आता प्रधानमंत्र्याकडून खुद्द अशा वक्तव्यांची अपेक्षा व्यक्त केली जाऊ शकते का? कारण कुठल्याही गोष्टीची म्हणजे त्यांना सत्यता माहीत नाही असं म्हणता येणार नाही. मात्र त्या ठिकाणी जो काही प्रसंग घडला किंवा प्रकार घडला किंवा त्या ठिकाणची जी काही त्यावेळची परिस्थिती होती, त्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने गणपतीला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याचे काही फुटेज फोटो व्हायरल झाले आणि त्याची शहानिशा किंवा खरी गोष्ट जाणून न घेता किंवा माहीत असताना हेतू पुरस्परपणे लोकांच्या धार्मिक भावना भडकवण्यासाठी पंतप्रधान जर या देशाचं असं वक्तव्य करत असतील तर त्यांचा हेतू आणि उद्देश लक्षात येतो. तुम्ही आम्ही आपण सर्व हिंदू आहोत आणि आम्हालाही हिंदू असल्याचा एक प्रकारे अभिमान आहे. मात्र या देवदेवतांचं जे काही राजकीय हेतूने प्रेरित जे काही भांडवल केलं जातं, तर मुळात एखाद्या धर्मावर किंवा देवदेवतेवर चिकित्सा करणं किंवा त्याच्यावर बोलणं हा सध्या एक दखलपात्र गुन्हा मानला जातो. मित्रांनो, अलीकडे भाजप म्हणजे आर एस एस प्रणित भाजप सरकारच्या काळामध्ये एखाद्या धर्माच्या धार्मिक विषयावर आपली चिकित्सा मांडणं किंवा मत मांडणं किंवा त्याची मीमांसा करणं हल्ली एक गुन्हा मानला जातो, त्यातून गदारोळ माजतो, बऱ्याच जणांना बऱ्याच वेळा ट्रोलही व्हावं लागतं. मात्र एक हिंदू म्हणून याबाबत निवेदन करत असताना जर गणपती आमचा सर्वोच्च देवता असेल, विघ्नहर्ता असेल साक्षात, तर त्यांना ज्यावेळेस पोलीस उचलून नेतात किंवा अटक करतात तर ते त्यांचा प्रतिकार करू शकत नाही. संपूर्णपणे निरक्षर असलेले आमचे गाडगे महाराज देवाबद्दल आपलं मत सांगत असताना ते म्हणतात की देवाला स्वतःचा नैवेद्यही सांभाळता येत नाही, मंदिरामध्ये पुजाऱ्याचं पोट असतं, हे आपल्या कीर्तनातून उघडपणे सांगणारे गाडगे महाराज आपल्याला देवधर्माची खरी चिकित्सा सांगतात. जगद्गुरु तुकाराम महाराज याबाबत बोलताना म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी किंवा शेंदराचे दैवत केले देव दगडासी म्हणती, हे सांगत असताना त्या तुकाराम महाराजांनी सर्वप्रथम पहिल्यांदाच धर्मचिकित्सा केली किंवा मांडली, त्याच्या आधी नामदेवापासून ही सुरुवात झालेली आहे. आणि हे सगळं होत असताना तरीही आम्ही धर्माच्या याच्यामध्ये इतके अंध झालेलो आहोत की आम्हाला म्हणजे चिकित्सा करण्याचंही भान राहिलेलं नाही. दुसरीकडे गणपती हा विघ्नहर्ता देव असेल, शक्तीचं दैवत असेल, तर मागच्या महिन्यामध्ये महिनाभरापूर्वी शीळ फाट्याच्या गणेश मंदिरातच एक बलात्काराची घटना पूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आली होती. म्हणजे साक्षात देवही तिथे त्या ठिकाणी संरक्षण करायसाठी येऊ शकला नाही. दुसरीकडे कोरोना काळामध्ये देवांना पण आजार होतो, त्यांची मंदिरं बंद राहतात, ह्या बातम्या तुम्ही आम्ही पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना एक हिंदू म्हणून मग चिकित्सा करत असताना मग जो या देवांना आपण नेमकं कुठल्या मार्गांनी स्वीकारायचं किंवा मग या अंधश्रद्धेच्या मागे असंच धावत चालायचं, कारण गणेशाची जी काही मूळ परंपरा गणपती उत्सवाची जी सुरू झालेली आहे तर त्याच्या मागे एक वेगळं कारण आहे, एक वेगळा इतिहास आहे. आणि यावर बोलत असताना ह्या घटनेची
आम्ही धर्मनिरपेक्षता स्वीकारलेली आहे आणि या देशाचे पंतप्रधान किंवा देशाचं सरकार हे कुठल्या जाती किंवा धर्माचं नसतं, ते देशाचं असतं. ही गोष्ट आमच्या प्रधानमंत्र्यांनी, तुम्ही, आम्ही सर्वांनी ध्यानात घेतली पाहिजे. तेव्हा या राजकारण्यांच्या वक्तव्यांना, भूलथापांना बळी न पडता या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे.